नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील गेवराई बसस्थानकापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या पुरातन व जागृत श्री मोहिमाता देवस्थान मादळमोहि. या मादळमोहि गावबद्दल एक गोष्ट सांगितली जाते की मोहिधरा नदीला महापूर आल्यामुळे मादळ आणि मोही या दोन गावापैकी मादळ या गावाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते व संपूर्ण मादळ गावाच वाहून गेले होते. त्यामुळे मादळ या गावाचे मोही येथे पुनर्वसन करण्यात आले. म्हणूनच या गावाला मादळमोहि असे नाव पडले. या मोहीमातेच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर गावाच्या मध्यभागी असून मंदिर सपाट जमिनीच्या खाली आहे. मंदिर बघितल्यावर आगळे वेगळे मंदिर पूर्णपणे दगडाने बांधलेले आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी उत्तर आणि दक्षिण असे प्रशस्त दगडी पायऱ्या असलेल्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर सुंदर कोरीवकाम केलेले दगडी खांब असलेला वरांडा व सुंदर पुष्करणी आपल्या नजरेत पडते. या दगडी खांबावरील कोरीवकाम अत्यंत नाजूक व कलात्मक आहे. या वरांड्यातून तीर्थकुंडाभोवती संपूर्ण फेरफटका मारता येतो. या वरांड्यात मोठ्या प्रमाणात देवकोष्ठ आहेत. एकेकाळी या देवकोष्ठात सुंदर देवतांच्या मूर्ती असतील. पश्चिम दिशेला असलेल्या वरांड्यात असलेल्या सुबक दगडी कोनाड्यात श्री मोही मातेची एक आकर्षक संगमरवरी मूर्ती प्रतिष्ठान करण्यात आली आहे. पूर्वी या ठिकाणी स्वयंभू प्रकट झालेली तांदळाच्या स्वरूपात देवी होती, परंतु मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी संगमरवरी मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे.
भारतात जवळपास देवीचे एकशे आठ शक्तिपीठे आहेत. त्यापैकी साडेतीन प्रमुख शक्तिपीठे महाराष्ट्रात वसली आहेत. या साडेतीन पीठाव्यतिरिक्त अनेक उपशक्तिपीठे महाराष्ट्राच्या विविध भागात पसरलेली आहेत. त्यापैकीच एक हे मादळमोहीतील श्री मोहिमाता देवी. ज्या प्रमाणात प्रत्येक गावातील ग्रामदेवतेचे मंदिरे ही त्यांच्या अनोख्या चालीरीती, परंपरा आणि काहीतरी विशेष साधने ओळखले जातात, अशापैकीच बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावातील श्री मोहिमाता देवीचे मंदिर. शारदीय नवरात्र आणि कोजागिरी पौर्णिमेला येथे मोठी जत्रा भरते. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जत्रेच्या वेळी बारा बैलगाड्या ओढण्याचा नवस हजारो लोक फेडतात. त्यानंतर संध्याकाळी देवीचा छबिना देखील मोठ्या धुमधडाक्यात काढला जातो. या यात्रेसाठी मराठवाड्यातून हजारो भाविक मोहिमातेच्या दर्शनासाठी येतात. पुष्करणी सुंदर चौकोनी आकाराची असून अंदमान शंभर बाय शंभर फूट रुंदी व खोली सुमारे चाळीस ते पन्नास फूट होती. परंतु खालील पायऱ्या खचू लागल्यामुळे तेवढ्या खालील भाग भर घालून बुजवला व त्या ठिकाणी तेवढ्याच खोलीच्या लांबीची विहीर बांधली. ही पुष्करणी पावसाळ्यात तुडुंब भरलेली असते. पुष्करणीत बांधलेल्या या विहिरीचे पाणी कधीही आटत नाही. या पुष्करणीला कल्लोळ, बारव, तीर्थकुंड अशा अनेक नावांनी ओळखले जाते. मंदिराचा अतिशय सुंदर आकर्षक शिखर असून शिखरावर विविध शिल्पे व मूर्ती कोरलेल्या आहेत. त्यात गजथर, श्री गणेश, श्री शिवशंकर, संत, श्री महालक्ष्मी, श्री सरस्वती अशा विविध रूपातील देवीच्या व अनेक देवतांच्या सुंदर मूर्तीचे कोरीव काम केलेले आहे. या मोहिमाता देवीला नवसाला पावणारी देवी अशी भाविकांची गाढ श्रद्धा आहे. त्यामुळे पंचक्रोशीतील भाविक आपली नवस फेडण्यासाठी या मंदिरात मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात.
संपूर्ण माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.